तर राज्य सरकारनं हिंदीबाबतचे दोन्ही जीआर रद्द केल्यानंतर raj thackerayंनी x post करत प्रतिक्रिया दिली आहे. हिंदीसाठी राज्य सरकारवर कोणाचा दबाव होता याचं गूढ कायम असल्याचं raj thackerayंनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. तसंच मराठी माणसाच्या एकजुटीबद्दल आनंदही व्यक्त केलाय. तर raj thackerayंनी आपल्या x पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूया. हिंदी भाषा लादण्याचा निर्णय एकदाचा मागे घेतला. सरकारकडून 2 जीआर रद्द, हे उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही, कारण ही सक्ती फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली. हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टहास का करत होतं आणि यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजून गूढच आहे. मनसेनं आवाज उठवला आणि हिंदीचा मुद्दा तापला. मनसेनं मोर्चा काढायचं ठरवलं आणि इतर पक्षांनी सहभागी होण्याची तयारी दाखवली. हा मोर्चा निघाला असता तर maharashtra चळवळीच्या काळाची आठवण झाली असती. कदाचित एकजुटीचा धसका सरकारनं घेतला असेल, पण हरकत नाही, ही भीती असली पाहिजे. हा निर्णय कायमचा रद्द झाला असं आम्ही गृहीत धरतो. त्यामुळे पुन्हा एकदा समितीचा घोळ घालू नका, अन्यथा या समितीला maharashtraत काम करू देणार नाही. आता मराठी माणसानं पण यातून बोध घ्यायला हवा. तुमच्या अस्तित्वाला, तुमच्या भाषेला नख लावायला आपलेच लोक बसले. जी भाषा त्यांची ओळख आहे त्याचाही त्यांना काही देणं घेणं नाही. त्यांना कोणाला तरी खुश करायचं आहे बहुधा. यावेळेस मराठी मनांचा एकत्रित राग दिसला, तो पुन्हा पुन्हा दिसला पाहिजे. असो, पण भाषेसाठी मराठी माणसं एकवटताना दिसली हा आनंद आहे. हा कडवटपणा अधिक वृद्धिंगत होऊ दे. मराठी जनांचं पुन्हा एकदा अभिनंदन.